संकट आले की मन माघार घेते, पण भक्ताने त्या क्षणी स्वामींचा जप अधिक वाढवावा. कठीण काळात केलेली प्रार्थना स्वामींना सर्वांत प्रिय असते. जेव्हा सर्व दारे बंद वाटतात, तेव्हा एकच दार उघडे असते, ते म्हणजे स्वामींच्या नामस्मरणाचे. प्रार्थना म्हणजे स्वामींशी संवाद, तो कधीच व्यर्थ जात नाही. संकट जितके मोठे तितकी स्वामी कृपाही मोठी असते. धैर्य ठेवा आणि स्वामी नामावर टिकून राहा. स्वामींच्या कृपेने प्रत्येक अश्रू मोत्यात बदलतो. इच्छा असावीच, कारण ती प्रेरणा देते, पण त्यात आसक्ती येऊ देऊ नका. इच्छा पूर्ण नाही झाली तरी निराश होऊ नका, कारण स्वामी कधी कधी चांगल्यासाठी थांबवतात. इच्छेवर नियंत्रण म्हणजे मनावर विजय. जेव्हा आपण जसे घडेल तसे योग्य म्हणतो, तेव्हा शांती येते. अत्याधिक इच्छा म्हणजे चिंता, पण संतुलित इच्छा म्हणजे प्रगती. इच्छांना स्वामींच्या चरणी अर्पण करा आणि निर्धास्त जगा. पराभव म्हणजे शेवट नव्हे, तो एक संदेश असतो. जो पराभवातून शिकतो तोच पुढे विजेता ठरतो. पराभव आपली कमकुवत बाजू दाखवतो आणि सुधारण्याची संधी देतो. हारल्यावर स्वामींवर राग करू नका, कारण तेच तुमच्यासाठी काहीतरी चांगले तयार करत असतात. पराभव म्हणजे थांबण्याची वेळ नव्हे, नव्याने उभे राहण्याची वेळ आहे. अपयश हे आत्मशक्ती वाढवणारे औषध आहे. प्रत्येक पराभवात दडलेली स्वामी कृपा ओळखा. निंदक आपल्याला आपले दोष दाखवतो, म्हणून तो शत्रू नव्हे, शिक्षक असतो. टीका करणाऱ्याचे अस्तित्व ही कृपेचे रूप आहे. टीका ऐकून जर तुम्ही सुधारलात तर तुम्ही जिंकलात. निंदा म्हणजे स्वतःला ओळखण्याची संधी. मनात द्वेष न ठेवता निंदकाकडून शिकावे. जो टीका स्वीकारतो त्याचे व्यक्तिमत्व मजबूत होते. निंदा ही अंतर्मनाला शुद्ध करणारी परीक्षा आहे. सुखात सगळे जवळ येतात, पण दुःखात फक्त खरे नाते उरतात. जो तुमच्या वेदनेत तुमच्या पाठीशी उभा राहतो तो स्वामींच्या रूपातच असतो. संकटातील स्वामींची साथ ओळखा, कारण तीच खरी श्रद्धा आहे. दुःखात साथ देणारा व्यक्ती स्वामींच्या इच्छेनेच पाठवलेला असतो. सोबत नसलेल्यांवर राग नको, ते फक्त स्वामींचे धडे आहेत. नात्यांची खरी ओळख दुःखातच होते. त्या क्षणी मिळालेली एक साथ आयुष्यभर स्मरणात राहते. कर्म करा, पण त्याच्या फळाचा आग्रह धरू नका. परिणामावर लक्ष केंद्रित केल्याने प्रयत्नाची पवित्रता हरवते. जे घडेल ते योग्यच घडेल या भावनेने काम करा. प्रयत्न न थांबवता फळ स्वामींवर सोपवल्यास मन शांत राहते. फळाची अपेक्षा म्हणजे बांधिलकी, पण समर्पण म्हणजे स्वातंत्र्य. स्वामींचा निर्णय नेहमी सर्वोत्तम असतो. कर्म करणे हेच भक्ताचे कर्तव्य आहे. चमत्कार मोठ्या गोष्टीत नाही, तर लहान कृतींमध्ये लपलेला असतो. एक चांगले वाक्य, एक दिलासा देणारी नजर, एक प्रेमळ शब्द यांनी अनेक जीव वाचतात. छोट्या चांगल्या कृतींचे बीज भविष्यात मोठे वृक्ष बनते. दररोज एक चांगली कृती करा, तेवढेच पुरेसे आहे. प्रत्येक छोटा चांगला विचार ही प्रार्थना असते. स्वामींच्या कृपेने छोटी कृतीही महान बनते.
इतरांशी तुलना केली की दुःख वाढते, पण स्वतःशी केली की प्रगती होते. कालपेक्षा आज तुम्ही थोडे अधिक शांत, अधिक संयमी असलात तर तेच यश आहे. प्रत्येक दिवसात स्वतःचा विकास पहा. तुलना नाही तर आत्मनिरीक्षण करा. स्वतःची सुधारणा हाच खरा आध्यात्मिक मार्ग आहे. जेव्हा आपण स्वतःला सुधारतो तेव्हा स्वामींच्या कृपेपर्यंत पोहोचतो. स्वतःच्या प्रवासातच स्वामींचा मार्ग लपलेला असतो. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.